अकोले तालुक्यातील गट शिक्षण अधिकारी आपल्या सर्वांचे व्यक्तिमत्व आदरणीय दिवसापासून अकोले तालुक्याच्या सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारचं लिखाण आपण सगळ्यांनी वाचलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये गेल्या वीस दिवसापासून आपले तालुक्यातील सगळ्या शिक्षण व्यवस्थेमध्ये प्रचंड मोठा गोंधळ या सगळ्या लिखाणामुळे आणि या सगळ्या एकूण बातम्यांमुळे निर्माण झालेला आहे मित्र माझ्या अगोदरच्या या सगळ्या अकोले तालुक्यातील सर्व राजकीय सामाजिक पक्षाचे जे प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी साहेबांच्या संपूर्ण कारकिर्दीविषयी या ठिकाणी आपली भावना व्यक्त केलेली आहे मला सुद्धा आपल्याला आपल्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या प्रतिच्या समोर ही गोष्ट अगदी नम्रपणे मांडायची आहे आपल्या तालुक्यामध्ये आपण कधीही चुकीच्या गोष्टीचं समर्थन या अगोदर किंवा आता सध्या आणि भविष्यात सुद्धा करणार नाही परंतु जे आता ऐकायला मिळतंय अनेक लोकांशी आम्ही बोललो आमच्या तरुण सहकार्याने गेले चार पाच दिवसापासून अनेक लोकांशी ते बोललेत अनेक शिक्षकांशी बोललेत आणि गट अधिकारी खता साहेबांच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाविषयी प्रचंड चांगल्या भावना लोकांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत ज्या निकषाच्या आधारावर मान्य जिल्ह्याचे शिव त्यांना आता मंगळवारी बडतर्फ करण्याची भाषा करतायत ती बडतर्फ करण्याची भाषा अकोले तालुक्यातील विचारी कार्यकर्त्यांच्या का डोक्यात घुसलेली आहे आम्ही पंधरा दिवस या सगळ्या प्रक्रियेपासून बाजूला होतो कोणत्याही पत्रकार असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रमुख असतील त्यांच्या बातम्यांच्या आधारावर आम्ही कधी गणनांतर किंवा हक्क सांगितलेला नाही इतिहासातील सगळी पानं उचकून बघा या तालुक्याला एक पुरोगामी परंपरा आहे प्राध्यापक गजे सर असतील स्वर्गीय अण्णा असतील विजयराव पोखरकर असतील मेत्रे सर असतील टाकळकर सर असतील अमोलजी वैद्य असतील इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आमचे सर्व गणेशरावांपासून अमोल शिर्किंपर्यंत आणि आबा मंडलिक अमोलजी पवार या सगळ्या लोकांनी या तालुक्यामध्ये प्रामाणिक पत्रकारिता या तालुक्यातली वसुती मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ज्या मित्रांनी गेल्या पंधरा दिवसापासून सागर शिंदे हा आमचा मित्र आहे आपल्या सर्वांचा व्यक्तिगत जीवनात मित्र आहे पत्रकारित त्यांनी काय लिहावं काय बोलावं हे आपण त्याला सांगण्याची गरज नाही परंतु खताळ साहेबांच्या बाबतीत ज्या विषयामुळे हा वाद निर्माण झाला त्या विषयाच्या संदर्भामध्ये मला थोडक्यात बोलायचं आहे या विषयाची चुलूक जेव्हा माझ्या कानावर काल आली काही लोक डॉक्टर कडलक साहेबांच्या ऑफिसमध्ये त्या ठिकाणी बसले होते आणि त्यांनी आज दुपारी या संदर्भात आपण मिटिंग घ्यावी कारण उद्या रविवार आहे सोमवारी सुट्टी आहे आणि मंगळवारी डायरेक्ट निलंबनाची कारवाई साहेबांच्या संदर्भात होणार आहे अशा प्रकारची बातमी आल्यामुळे ताबडतोबीनं सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक प्रकारची नकारात्मक लाट जाणीवपूर्वक निर्माण झाली आणि म्हणून काल संध्याकाळी का या सगळ्या लोकांनी एकमेकाला फोन करून आजचा कार्यकर्त्यांची प्रमुख भूमिका मांडण्याची या विषयाची गरज होती का तर यासाठी अनेक या सगळ्या विषयाला अनेक आहेत मला व्यक्तिगत कोणावरही आरोप करायचा नाहीये या पत्रकार परिषदेला येताना सुद्धा सागर शिंदे यांच्याशी मी जवळपास पस्तीस मिनिट फोनवर बोलत होतो आणि म्हणून मी ती वस्तुस्थिती त्याच्या बाजूने सुद्धा आपण समजून घेतली पाहिजे म्हणून मी त्यांनी जेव्हा त्यांना कळालं की या ठिकाणी पत्रकार परिषद होणार आहे त्यांनी माझ्याशी संपर्क केला के पण काल सायंकाळी मला आमच्या सहकार्याने जेव्हा या गोष्टीची कल्पना दिली त्यावेळेस मी शिक्षण क्षेत्रातील शिक्षण तज्ज्ञ आदरणीय आमचे मित्र भाऊसाहेब चासकर यांना काल मी संध्याकाळी फोन केला की खताळ सरांवर ज्या प्रकारचे आरोप या सगळ्या मंडळींनी गेल्या वीस दिवसाच्या सगळ्या लेखांमध्ये मांडलेले आहेत याच्यामध्ये तथ्य काय आहे सासकर सर तुम्ही आणि मी आपण व्यक्तिगत जीवनात मित्र आहेत या तालुक्यामधल्या अनेक चांगल्या पुरोगामी चळवीच्या वेगवेगळ्या मुवमेंट मध्ये आपण एकत्र काम केलेलं आहे मला तुम्ही अगदी प्रामाणिकपणे सांगा की वस्तुस्थिती काय आहे करण्याचा तात्पुरत्या त्या त्या आरोप ठिकाणी झालेला आहे म्हणलं या बाबतीमध्ये काय तथ्य आहे या तर यामध्ये तथ्य आहे म्हणे तशा प्रकारचा अधिकार हा कथारसराला नाहीये परंतु तशा प्रकारच्या बदल्या करण्याच्या शिफारशी या तालुक्यातील लोकप्रतिनिधींपासून जिल्हा परिषद सदस्यांपासून पंचायत पर समितीच्या सदस्यांपासून सा, तर गावगावच्या एल एमसी प्रमुख स्वतःच्या गावातील शाळेमध्ये शिक्षक असणं गरजेचं आहे त्या शाळा ज्या मराठी शाळा आहेत त्या टिकल्या पाहिजे आणि म्हणून प्रत्येक गावातील एलएमसी चेअरमन स्वतःचा व्हिडिओ वापरून तालुक्याच्या गट अधिकारी असेल किंवा व्हिडिओ असेल यांच्यापर्यंत सरळ तक्रार या तालुक्यातली सगळी परंपरा आता पाहिजे राहिलेली आहे म्हणून तात्पुरत्या समायोजनाच्या ज्या काही अठ्ठेचाळीस मधल्या गट अधिकारी कतार साहेबांनी केल्या त्या जरी कायद्याच्या चौकटीत बसत नसतील परंतु तू त्या बदल्या या अकोले तालुक्यातील गोर गरीब आदिवासी पाड्यातील बहुजन समाजाच्या सामान्य जनतेच्या शेतकऱ्यांच्या आणि कष्टकऱ्यांच्या मुलांना शिकवण्यासाठी त्यांचं शिक्षणापासून ते वंचित राहू नये म्हणून केलेले आहेत आणि म्हणून या सगळ्या गोष्टींच्या गेले आम्ही चार पाच दिवसापासून या सगळ्या गोष्टींच्या संदर्भामध्ये अनेक लोकांशी बोललो कथा मग भ्रष्टाचाराचे आरोप झालेत का त्यांच्या लिखाणामध्ये सुद्धा सुधारण आरोप झालेत परंतु त्यांचं असं म्हणणं आहे अशा प्रकारचा एक जरी शिक्षक व्यक्तीच्या जीवनामध्ये समोर आला तर मी एखाद्या शिक्षकांकडून जर अमुक अमुक बदलीसाठी जर तमुक तमूक पैसे घेतले असतील तर मी माझ्या पदाचा स्वतःहून राजीनामा दे म्हणजे एका व्यवस्थेच्या प्रमुखावर अशा प्रकारचे गंभीर आरोप करून संपूर्ण व्यवस्थेला वेठीस धरणं एक प्रकारे त्या व्यवस्थेला खिळखिळ करण्यासारखं आहे घटनाबाह्य समितीमधले लोक घटनाबाह्य प्रक्रियेच्या बाहेर लोकांना अशा प्रकारे व्यवस्थेच्या एका प्रमुख यंत्रणेला अशा प्रकारे जा विचारून त्या यंत्रणेला दबाव ठेवून काही गोष्टी करण्याचा अधिकार नाही असं आमचं सगळ्यांचं मत आहे अकोले तालुक्यातली शिक्षण व्यवस्था कतार साहेबांच्या काळात आम्ही सगळ्या लोकांनी बारकाईनी सगळ्या लोकांना विचारलंय काय परिस्थिती होती यापूर्वीची यापूर्वीच्या गट अधिकाऱ्यांनी अशा प्रकारे तात्पुरत्या स्वरूपाच्या समायोजन बदल्या केलेल्या आहेत का तेव्हा प्रकार तेव्हा असे काही प्रकार झाले नाहीत का तर अशा प्रकारचे प्रकार गेल्या अनेक वर्षापासून या तालुक्यामध्ये चालू आहेत ते कशासाठी गावगावच्या आदिवासी पाड्यावरच्या शाळा टिकल्या पाहिजे कमी पट आहेत शाळा आहे त्रिशिक्षक शाळा आहे त्या शाळांना शिक्षक गेले पाहिजेत आदिवासी भागात जोबत जायला तयार होत नाहीत प्रशासनचे प्रमुख म्हणून जे त्या ठिकाणी बसलेले आहेत त्यांच्यावर प्रचंड प्रेशर असतो लोक शिक्षक मंडळी सुद्धा राजकीय नात्यांचा राजकीय संबंधांचा वापर करतात वेगवेगळ्या माध्यमातून दबाव टाकायचा प्रयत्न करतात घटनात्मक पदावर बसणाऱ्या माणसांना अशा प्रकारच्या काटेरी खुर्चीवर बसल्यानंतर सगळ्यांना समान धाग्यामध्ये जोडण्याचे दिव्य काम तथा साहेबांनी मागच्या काळामध्ये केलेलं आहे कार्यकाळ नीट बघा आपण सगळ्यांनी कोविडचा अत्यंत वाईट काळ पाहिलेला आहे काय परिस्थितीत कोविडच्या काळामध्ये अकोला तालुका या संपूर्ण अकोले तालुक्यातील जनतेला वाचवण्यासाठी या अकोले तालुक्याच्या सर्व शिक्षक संघटना कथार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यामध्ये पुढे आल्या सगळे राजकीय पक्षाचे नेते घरात बसलेले होते सगळे स्वतःला महान पण शिक्षक रस्त्यावर उतरलेले म्हणून त्यांनी जी मुव चालू केली अकोले तालुक्यातल्या जवळपास सात ते आठ हजार लोकांना पाठीशी आहे म्हणून मला नम्रपणे एक गोष्ट सांगायची ज्या महिलेच्या संदर्भामध्ये ज्या महिलेच्या बदलीवरून हा इगो पॉईंट त्याला म्हणू आपण हा इगो पॉईंट तयार झाला त्या महिला भगिनीला सुद्धा माझी विनंती आहे तुम्हाला अडचण होती तुम्ही मान्य केली ती शिक्षण अधिकारी म्हणून तुम्हाला जांभवळ काहीतरी तुमची बदली झाली होती परंतु तुम्ही एक दिवस सुद्धा त्या शाळेवर हजार झाला नाही तुम्हाला ताबडतुपीनं जी शाळा तुम्हाला अपेक्षित होती त्या शाळेवर तुम्हाला साहेबांनी ताबडतोब त्या ठिकाणी बसवलेल्या आहेत आज तुम्ही नवलेवडीच्या शाळेमध्ये आहेत पण ज्या पद्धतीनं साहेबांच्या बडतरपीसाठी तुम्ही राजकीय नेत्यांचा वापर करून राज्यातल्या नेतृत्वाचा दबाव आणून तुम्ही शिवसाहेबांना त्या ठिकाणी प्रेशर टाकला आणि तातडीने चौकशी ता समिती केली चौकशी समितीचा अहवाल आलाय आम्हाला सगळ्यांना माहित आहे चौकशी समितीचा अहवाल उघडल्यानंतर समायोजन बदल्यांमध्ये साहेब दोषी ठरणार आहे कल्पना आहे परंतु ते काम त्यांनी समाज केलेलं आहे व्यक्तिगत खतार साहेबांचा या संदर्भामध्ये कोणताच मोठी नव्हता त्यांनी या तालुक्यातील सगळ्या लोकांच्या गरजा ओळखून तशा प्रकारच्या बदल्या केलेल्या आहेत आणि म्हणून लोक खुश आहेत जेव्हा शिस्त लावण्याचा प्रकार होतो लवा कोणत्याही व्यवस्थेला एका विशिष्ट वळणामध्ये बांधण्याचा प्रकार होतो तर नकळतपणे काही लोक काही आत्मे हे दुखावले जातात कारण सगळ्यांना शिस्त मान्य असते मान्य असत नाही आणि शिस्तीचा फाटका जो खताळ साहेबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये या सगळ्या व्यवस्थेला लावलेला आहे त्याच्यामध्ये अकोले तालुक्यातील सगळ्या गावोगावच्या वातावरणामध्ये प्रचंड समाधानाचं वातावरण आहे काही लोक नाराज झाले असतील काही लोकांना वेळेच्या अगोदर घरी यायची सवय काही लोकांना उशिरा जाण्याची सवय आहे जर या सगळ्या व्यवस्थेला एका चाकोरीमध्ये बांधण्याचं काम जर खताळ साहेबांनी केलं असेल तर मी निश्चितपणे या तालुक्याचा एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्या तालुक्याच्या जनतेच्या वतीने त्यांचं स्वागत करतो मला एका गोष्टीचं अजून वाईट वाटतंय मी माझं भाषण थांबवणार आहे माझी मुलाचा थांबवणार आहे परंतु एका बदलाईच्या विषयावर एका कर्तबगार अधिकाऱ्याला तुम्ही त्याच्या संपूर्ण आयुष्यातून उठवण्याचा जो काही कर चालवलेला आहे त्याचा मी प्रथम जाहीर निषेध करतो याचं कारण असं आहे एका प्रशासनाच्या प्रमुख अधिकार पदावर बसण्यासाठी त्या माणसाला खूप तपश्चार करावी लागतील बाहेर राहून कुंपनच्या जा बाहेर जाऊन कुंपण्याच्या आतल्या गोष्टी पाहणं सोपं आहे कुंपनाच्या जा आतमध्ये जाऊन जा काम करणं संपूर्ण जनतेचं समाधान करणं ही सोपी गोष्ट नाही आणि म्हणून ज्या ज्या यंत्रणा अशा प्रकारच्या आक्रियामध्ये कार्यरत आहेत कार्यरत आहेत त्या सगळ्या यंत्रणांच्या पाठीमागं उभं राहण्याचं धारस या सगळ्या तरुण मंडळी दाखवलं यांचं सुद्धा मी कौतुक केलं पाहिजे कारण प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये प्रत्येक माणसाच्या स्वभावामध्ये काही दोष असतात काही लोक शिस्तप्रिय आहेत काही लोक तापट आहेत काही लोक बोलताना कमी बोलतात पण काम वेगळं करून दाखवतात तशा प्रकारचं काम साहेबांनी आहे नवोदयचा रिझल्ट बघा शिष्यवृत्ती ते रिझल्ट बघा कतारसाहेबांच्या काळामध्ये अकोले तालुक्याच्या सगळ्या सर्वांगीण प्रगतीमध्ये आपल्या शिक्षण व्यवस्थेचा निकाल हा सर्वोच्च आहे जिल्ह्यामध्ये तशा अर्थाने अकोले तालुका धोना तालुका आहेत खडोबडे जायला रस्ते नाहीयेत त्या ठिकाणी आदिवासी भागामध्ये शाळा आहेत पाऊस प्रचंड पडतो अकोले सारख्या शहरामध्ये राहून त्या ठिकाणी पन्नास पन्नास किलोमीटर पर्यंत झालं प्रवास करण्या तिथल्या आदिवासी भागातल्या शिक्षा मुलांना शिकवणं ही सोपी गोष्ट नाही शिक्षक लोक करतायत आणि त्यांना गाईड करण्याचं काम कथा साहेब गेले अनेक वर्षापासून या तालुक्यामध्ये करतायत म्हणून आपल्या इलेक्ट्रॉनिक मिळीच्या सगळ्या प्रतिनिधींच्या माध्यमातून हेच या ठिकाणी सांगायचं आहे की मंगळवारी तुम्हाला शिवसाहेब कथा साहेबांना बडतात्र करायचं आहे मंगळवारी दुपारपर्यंत आम्ही तुमच्या निकालाची वाट पाहणार आहोत मंगळवारी दुपारी आम्ही तालुक्याचे तहसीलदारांना निवेदन देऊन बुधवारी सकाळपासून अकोल्याच्या तहसील कार्यालयासमोर साहेबांच्या समर्थनाचा कुठल्याही प्रकारे कोणती यंत्रणा खपून घेणार नाही चांगल्या गोष्टी मांडा चांगल्या गोष्टीचं समर्थन करू समाज सुधारण्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहे त्यांच्या पाठीशी उभे राहू परंतु समाजाच्या हिताच्या माणसांच्या जर तुम्ही आड येत असाल तर अशा प्रवृत्तीला आम्हाला सुद्धा जाणीवपूर्वक विरोध करावा लागेल आणि म्हणून आज म्हणून कतार साहेबांच्या निर्णयासाठी एखादा अधिकारी आयुष्यातून उठवलं उद्या त्याचं काहीतरी झालं तर त्याला जबाबदार कोण एखाद्या माणसाचं आणि त्या पदावर पुन्हा नवीन माणसाला कोणत्या नैतिक बल त्या ठिकाणी राहील हा सुद्धा एक आत्मचिंतनाचा विषय शासन शाळा बंद करण्याचं धोरण सुरू केलेलं आहे आणि चौदा हजार शाळा त्या ठिकाणी शासन बंद करायला अशा परिस्थितीमध्ये हा माणूस अकोल्याच्या सगळ्या ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी शिक्षणाची ज्योत पेटवतोय ती ज्योत पेटवण्यासाठी आम्ही सर्वजण त्यांच्या बरोबर आहेत आमच्या आंदोलनाचा अजेंडा तुमच्या समोर सांगितलेला आहे मंगळवारी दुपारी तुमच्या निर्णयाची आम्ही वाट पाहू बुधवारी आमच्या सर्व समितीची याकोर तालुका स्वाभिमान बचाव समिती आहे त्या समितीची बैठक होईल तुमच्या व्यक्तिगत स्वरूपाचे जे काही कथा साहेबांचे जे आरोप आहेत वन टू वन आपण चर्चा करण्याची आमची तयारी आहे पण त्यांचं निलंबन आणि बर्तर या तालुक्यातील जनता कधी स्वीकारणार नाही एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे शब्द संपवतो जय